मित्र नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्र हो, तुमचे कोणी नातेवाईक किंवा तुम्ही अमेरिकेमध्ये असाल तर तुमच्यासाठी ही एक वाईट बातमी आहे, धक्का देणारी बातमी आहे. धक्का देणारी यासाठी की अलीकडच्या काही दिवसांमध्ये अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे वेगवेगळे निर्णय घेऊन भारतीयांना एका पाठोपाठ एक धक्का देत आहेत. त्याचे दूरगामी परिणाम भारतावर होतील, त्याचे काही परिणाम अमेरिकेलासुद्धा भोगावे लागतील. तर भारतीयांच्या आयुष्यावर याचे कोणते परिणाम होतील हे जाणून घेऊया आणि अमेरिकेवर सुद्धा कोणते परिणाम होतील हे सुद्धा या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्रो, अमेरिकेमध्ये राहणाऱ्या भारतीयांची संख्या ही खूप मोठी आहे. प्रत्येकाचं स्वप्न असतं की शिक्षण पूर्ण झाल्यानंतर अमेरिकेमध्ये स्थायिक होण्याचं. कुणाचं स्वप्न असतं की अमेरिकेमध्ये छान नोकरी बघायची, तिथे खूप छान नोकरी करायची, गलेलठ्ठ पगार घ्यायचा आणि खूप मोठे पैसे कमावून भारतामध्ये परतायचं. पण हे स्वप्न आता स्वप्नवत राहणार आहे, कारण डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रशासनानं एक असा निर्णय घेतला आहे की ज्यामुळे भारतीयांचं स्वप्न हे धुळीला मिळू शकतं. मित्रो, तुम्ही नोकरीनिमित्त अमेरिकेत जाणार असाल तर तुम्हाला H1B हा व्हिसा लागतो. जो व्हिसा पूर्वी अमेरिकेमध्ये खूप स्वस्त होता, हा व्हिसा आता प्रचंड महाग झाला आहे. हा व्हिसा जर एखाद्या कंपनीने तुम्हाला दिला तर कंपनीला तुमच्यासाठी, तुमच्या एकट्यासाठी दरवर्षी $1 लाख, 1 लाख अमेरिकन डॉलर अमेरिकेसाठी मोजावे लागतील. म्हणजे ज्याची भारतीय मूल्य आहे 88 लाख रुपये. एवढी मोठी किंमत तुमच्यासाठी तिथल्या कंपनीला मोजावी लागू शकते. डोनाल्ड ट्रम्प यांच्या या निर्णयामुळे ज्याप्रमाणे तेथील भारतीय नोकरदारांची जशी झोप उडालेली आहे, तशी अमेरिकन कंपन्यांची सुद्धा झोप उडालेली आहे. कारण भारतीय तरुण किंवा भारतीय नोकरदार वर्ग हा अमेरिकेच्या कंपन्यांचा एक कणा मानला जातो. अनेक अमेरिकन कंपन्यांमध्ये भारतीय कर्मचाऱ्यांचा भरणा आहे, मोठ्या प्रमाणावर भरणा आहे. भारतीयांची बुद्धिमत्ता आणि त्यांचे काम करण्याची पद्धत यावर अमेरिकन कंपन्या खूप खुश आहेत. त्यामुळे अमेरिकन कंपन्यांमध्ये मोठमोठ्या पदावर भारतीय असल्याचं आपल्याला दिसून येतं. ज्या बड्या कंपन्या आहेत त्याचे CEO सुद्धा भारतीय आहेत, हे इथे आवर्जून तुम्हाला सांगावंसं वाटतं. इतकं अमेरिकन उद्योगधंद्यामध्ये भारतीयांचं मोठं स्थान राहिलेलं आहे. पण असं जर राहिलं, असं जर झालं तर या कंपन्यांना खूप मोठा तोटा सहन करावा लागू शकतो. आता एवढा तोटा सहन करण्याची पॉवर काही अमेरिकन कंपन्यांमध्ये निश्चित आहे, ते तो तोटा सहन करतीलही. पण आज ज्या प्रमाणात भारतीयांचा टक्का आहे अमेरिकन कंपन्यामध्ये, तो टक्का घसरण्याची मात्र शक्यता निश्चित आहे.
ते ह्याच्यासाठी की जे किरकोळ कर्मचारी आहेत, जे कमी पॉवरचे कर्मचारी आहेत, त्यांना आणि ते भारतीय आहेत, तर त्यांच्यासाठी किंवा परदेशी आहेत, भारतीयच नव्हे, मी भारतीयांचा उल्लेख याच्यासाठी करतो कारण इतर कोणत्याही देशापेक्षा भारतीय लोक अमेरिकेमध्ये जास्त आहेत, म्हणून मी भारतीयांचा उल्लेख करतो. पण तुम्ही कुठल्या अमेरिका सोडून कोणत्याही देशाचा असा तर अशा कर्मचाऱ्याला ठेवायचा का जो सामान्य याचा आहे, तर त्याला ठेवायचं का, याच्याबाबत त्या कंपन्या पुनर्विचार निश्चित करू शकतात. मित्र हो, H1B हा व्हिसा जो आहे तो गणित, IT आणि वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या कंपन्यांना परदेशी कामगार नियुक्त करण्यासाठी हा व्हिसा दिला जातो. या व्हिसाला H1B असं व्हिसा असं म्हणतात. पूर्वी या व्हिसासाठी कंपनीला फक्त $1,000 म्हणजे 88,000 रुपये भारतीय मूल्याप्रमाणे द्यावे लागायचे. त्यामुळे कमी खर्चामध्ये अमेरिकन कंपन्या भारतीय लोकांना उचलायच्या आणि भारतीयांची बुद्धिमत्ता ही अमेरिकेपर्यंत नेहमी पोचलेली आहे. त्यामुळे ते आवर्जून भारतीय तरुणांना रोजगार द्यायचे किंवा कंपन्यामध्ये काम द्यायचे. पण आता झालं आहे असं, आता 88,000 रुपये कुठे आणि 88 लाख रुपये कुठे? तुम्ही बघू शकताय की जवळपास 10 पटी म्हणजे 100% हे प्रमाण वाढवलेलं आहे डोनाल्ड ट्रम्प सरकारनं. त्याचा परिणाम असा आहे मित्रांनो, 88,000 रुपये ज्या कंपन्या मोजत होत्या एखाद्या भारतीय व्यक्तीसाठी, त्यांना आता 88 लाख रुपये मोजावे लागणार असल्यामुळे त्या कंपन्या अशी किती लोकं ठेवू शकतात भारतीय, हा प्रश्न आहे. कारण कितीही बड्या कंपन्या असल्या तरी हा जो खर्च आहे तो फुकटचा खर्च आहे आणि त्या मानानं त्यांना उत्पन्न मिळणार आहे का, ह्याचासुद्धा त्या कंपन्या पुनर्विचार करतील. काही तज्ज्ञांच्या मते याचा दूरगामी परिणाम अमेरिकेवर सुद्धा होऊ शकतो. तो असा आहे की काही अनेक कंपन्यांमध्ये भारतीय हा कणा, मगाशीच तुम्हाला म्हटलं की भारतीय ह्या त्या कंपन्याचा कणा राहिलेला आहे. तर अशा कंपन्या ज्या काय आहेत त्या कंपन्या भारतीयांना, ज्या कंपन्या भारतीयांना सोडू शकत नाहीत आणि आपलं उत्पादनसुद्धा कमी करू शकत नाही आणि अमेरिकनांना रोजगार देण्याची त्यांची इच्छा नाही, अशा ज्या कंपन्या आहेत त्या भारतात स्थलांतरित होऊ शकतात. आता हे भारतातच का, तर तुम्हाला मगाशीच म्हटलं की बऱ्याच भारतीयांची संख्या अमेरिकेमध्ये इतर देशांच्या तुलनेत खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे भारतीयांमध्ये ते हे गोष्ट, भारतात येणाऱ्या परकीय चलनांवर H1B व्हिसाचा मोठा परिणाम होऊ शकतो. कारण कसं असतं, अमेरिकेत जी लोकं गेलेली आहेत भारतीय लोकं, तर ते अमेरिकेत गलेलठ्ठ पगार घेतात आणि त्यातला काही पगार भारतीयांना आपल्या भारतीय नातेवाईकांना ते पाठवून देतात. त्यामुळे भारताला परकीय चलनाचा मोठ्या प्रमाणात लाभ होतो. अमेरिकन डॉलर मिळवण्यासाठी तुम्हाला माहिती आहे किती धडपड केली जाते. तर असा परकीय चलन आणि विशेष करून अमेरिकन डॉलर भारताला मोठ्या प्रमाणावर मिळतात. त्याच्यावर सुद्धा या ट्रम्प सरकारच्या निर्णयाचा मोठा परिणाम होऊ शकतो.
भारतातून अमेरिकेत काम करणाऱ्यांची संख्या 80 लाखापेक्षा जास्त आहे. ते तिथे कमाई केल्यानंतर त्यांच्या संपत्तीचा काही भाग डॉलरच्या रूपाने मायदेशी म्हणजे भारतात पाठवतात. मात्र आता तरुणांना जर अमेरिकेत नोकरीची संधी कमी होणार असेल तर मग भारतात येणाऱ्या डॉलर्सची संख्यासुद्धा घटू शकते. त्यामुळे परकीय चलनावर याचा दूरगामी परिणाम होणार आहे. मित्र हो, आता महत्त्वाचं म्हणजे अमेरिकन कंपन्या जर भारतामध्ये आल्या तर मात्र भारतातली गुंतवणूक वाढू शकते. भारतीयांना स्थानिक स्तरावर म्हणजे आपल्या देशामध्ये रोजगार मिळू शकतो. या भारतासाठी काही प्लस बाजू आहेत, पण ह्या होईल का याच्यावर पुढच्या गोष्टी खूप अवलंबून राहतील. मित्रांनो, जागतिक स्तरावर अंदाज घ्यायचा झाला तर डोनाल्ड ट्रम्प यांच्या सरकारला वाटतं आहे की ते इतर देशातून येणाऱ्या नागरिकांचा लोंढा जो आहे अमेरिकेमध्ये ते थांबवण्याचा ते प्रयत्न करतात आणि स्थानिकांना रोजगार देण्याचा ते प्रयत्न करतायत. पण त्याचा परिणाम हा दूरगामी होणार आहे. फक्त भारतावरच होईल असं नाही, भारतावर तर होणारच आहे किंवा इतर देशांवर सुद्धा होणार आहे, पण तो दुसरीकडे अमेरिकेला सुद्धा त्याची झळ सोसावी लागणार आहे. कारण एवढ्या मोठ्या संख्येनं भारतीय लोक मायदेशी जर परतायला लागले, कारण अनेकांना परतावंच लागेल, काही बहुतांशी लोकांना भारतात परतावं लागेल. त्यामुळे भारतातली बुद्धिमत्ता, बुद्धी पॉवर जी आहे ती वाढू शकते इथे. आणि जिथे बौद्धिक वर्ग आहे तिथे इतर कंपन्या येण्यासुद्धा उत्सुक असतील. आणि ज्या प्रकारे मुस्कटदाबी ट्रम्प सरकार करत आहे तिथल्या स्थानिक कंपन्यांची, कारण आता जागतिकीकरणाचं वारं वाहत आहे. अनेक कंपन्या ज्या अशा आहेत त्या बहुराष्ट्रीय कंपन्या आहेत, त्यांना तिकडे तिकडे लोकं मिळत असतील तर ते त्या कंपन्या तिथे तिथे आपलं शाखा थाटण्याची किंवा तिथे ब्रँच उघडण्याचा विचार करू शकतात. त्यामुळे भारतात गुंतवणूक वाढण्याच्या खूप मोठ्या संधी आहेत. जरी आज काही पुढच्या काही वर्ष जरी आपल्याला त्याचे परिणाम भोगायला लागले असतील, वाईट परिणाम, तरी पुढच्या काही वर्षांमध्ये भारताला निश्चितच संधी आहे. हे तज्ज्ञांचं मतसुद्धा दुर्लक्षून चालणार नाही. मित्रांनो, हे सगळं करीत असताना ट्रम्प सरकारला मात्र हा निर्णय टिकवता येईल का हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण टेरिफचा निर्णय ट्रम्प सरकारने भारतावरच लादला. आताचा जो निर्णय H1B व्हिसाचा आहे तो पूर्ण जगावर लादलेला आहे. त्यांनी फक्त भारतीयांसाठी नाही, फक्त भारतीयांचं प्रमाण तिथे जास्त आहे म्हणून भारतीयांना त्याची जास्त झळ पोहोचणार आहे. तर टेरिफचा विषय जो होता तो फक्त भारतावर त्यांनी लादलेला होता, भारतातल्या भारतातून आयात होणाऱ्या वस्तूंवर, पण सॉरी, भारतातून निर्यात होणाऱ्या वस्तूंवर लादला होता. पण त्याचा परिणाम भारतावर फार झाला नाही. भारताने त्यांना ढुंकूनही त्या निर्णयाकडे पाहिलं नाही आणि अमेरिकन सरकारला म्हणजे ट्रम्प सरकारला तो निर्णय मागे घेणं भाग पडलं, थोडंफार शिथिल करणं भाग पडलं. कदाचित या निर्णयातसुद्धा ट्रम्प सरकार माघार घेईल अशी सध्याची शक्यता वाटते आहे. कारण ट्रम्प जे आहेत ते स्वतः विचारपूर्वक निर्णय घेण्यापेक्षासुद्धा ते स्वतःचं खरं करण्यासाठी हे आतताईपणा, मग तो निर्णय घेताना कोणताही त्यांचा अभ्यास नसतो, कोणताही तर्क नसतो, कोणताही त्यामागे विचार नसतो, फक्त असते ती द्वेष भावना, एवढाच त्यांचा एक त्याच्यामागे सुडाची भावना असते. बाकी त्याच्यामागे काही कुठला अभ्यास नसतो की काय नसतो. अमेरिकन जे अध्यक्ष म्हटलं की पूर्वी एक भुवया उंचवायचे, त्यांच्याबद्दलच्या एक खूप क्युरिऑसिटी होती, ती ट्रम्प सरकारने सगळी घालवून टाकलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पुढच्या ज्या ट्रम्प सरकारसाठी भारतीयांनी प्रार्थना केल्या होत्या की ट्रम्प परत यावेत, ट्रम्प परत यावेत, पुन्हा अध्यक्षपदी बसावेत, त्याच ट्रम्प यांनी भारतीयांना त्यांची खरी जात दाखवलेली आहे. मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं ते निश्चित कॉमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. आपल्या या व्हिडिओबद्दल तुमची काही मतं असतील तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओचा. तोपर्यंत नमस्कार.